काय कशा प्रकारे ही जी शस्त्रक्रिया होती ही तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्स सारखे पण जीव नसणारे अवयव होते हात हातपाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हातपाय होते डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला आणि या स शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजबीए डॉक्टर नवीन चौधरी आपल्या इथे पिडियाट्रिक सर्जन सिनियर पिडियाट्रिक सर्जन आहेत डॉक्टर मंगेश सर जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये

आ, मोठी शस्त्रक्रिया करतात ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत त्याला रक्त सप्लाय पण असतो तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला हो जुळलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं हो लागते तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्युमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग राहतं ते सानस्थेशिया चॅलेंजिंग असतो बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं टाके का कुछ नही रहता पेट में आधा पेट काटा जाता है ऑलमोस्ट मेरणधशा रेअर केसेस असतात काय म्हणजे कधी कशामुळे असो कुठून काय मेडिकलली काय असं आहे की ते जेव्हा बार डेव्हलप होतं सुरुवातीला तर जसं आपल्याला ट्विन्स आणि ट्रिपलेट्स वगैरे होतात त्या टाईपचं सुरुवातीचं जे फर्टिलायझेशन होतं आणि ते नॉर्मल आईच्या युट्रसमध्ये न इम्प्लांट होता जे डेव्हलप होणारं एक बाळ असतं त्याच्या पोटामध्ये किंवा शरीरातल्या कुठल्याही भागामध्ये ते डेव्हलप होऊ शकतं किती लोकांची टीम होती आज सकाळपासून ते आपण सांगितलं आहे मी हां असं आहे हे जे आहेत हे आणि नर्सिंग स्टाफ जर अराऊंड दहा बारा लोक होते बाळाची काय बेबी सध्या आउट ऑफ एनस्टिशिया है बेबी वेल सेटल्ड है थोड़ा आपण त्याला एनस्टिशिया थिएटर मधुन एन आई सी यू मध्य शिफ्ट करूँप तो नहीं बोल सकते पर मे बी शुरुआत शुरुआत में जो डेवलप होते हैं और डेवलप होने के बाद जब उसका ब्लड सप्लाई नॉर्मल नहीं रहता तो वो फिर ग्रोथ वहीं रुक जाती है इसलिए पूरी डेवलपमेंट नहीं होती आपके सामने ये पहली घटना है पहले नहीं इससे पहले मैं शायद 2002 से पहले एक बार हमने मेडिकल कॉलेज में नागपुर में ये शस्त्रक्रिया की थी हमने की थी दो बच्चों की की थी, एक थी। आ, दो बच्चे का तो बहुत रेयर रहता है पूरे जग में अभी तक 33 मतलब 33 बच्चे ही है जिसमें मल्टीपल ऐसे ट्वींस दिखे हैं और ये शायद चौंतीसवीं हो और सिंगलवाले बहुत सारे राहते अराऊंड दोन सो सत्तर वगैरे केसेस है अपने है अपने शायद में पहली हो नाही महाराष्ट्रामध्येही झालेलं आहे असं नाही आहे पण मल्टिपलची मी गॅरंटीने नाही सांगू शकत की ही आपल्याकडची पहिलीच आहे म्हणून कारण की बरेचसे मेडिकल कॉलेजेस आहेत नागपूर अमरावती आणि महाराष्ट्रामध्ये तर होऊ शकतं बेसिकली बाळाच्या बाळामध्येच दुसरं बाळ राहणार मेल बच्चूमध्ये झालेले आहे आणि मेल बच्चूमध्ये दोन मेल बच्चू निघालेले आहे तर मला तरी असं वाटते की बाबा महाराष्ट्रात हे पहिली केस असावी कारण यांनी दोन पिडेटिक सर्जन आहे यांचा एक्सपिरियन्स पण खूप आहे तरी यांच्या एवढ्या कारकिर्दीत दोन असलेल्या शस्त्रक्रिया कधी नाही केल्या आहे तर मला असं वाटते भारतातली पण हे पहिली केस असू शकते आणि महाराष्ट्र शासनचा दावाखा आहे विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय जे फक्त नाशिक आणि अमरावती इथं आहे हे महाराष्ट्र शासनाचं एक चांगलं असं हॉस्पिटल आहे की इथं चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार पडत असतात आणि पाच जिल्ह्याचं हॉस्पिटल आहे अकोला बुलढाणा यवतमाळ वाशिम आणि अमरावती hmm. तर याचं कसं आपलं इतकी पब्लिसिटी झालेली आहे माऊट टू माउट पब्लिसिटी आहे आपण असं जनजागरण नाही करत पण माऊट टू माऊट पब्लिसिटी इतकी झालेली आहे की हे बच्चू डिलिव्हरीसाठीच छत्रपती संभाजीनगरला जात होतं पण तिथच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि वुमन्स हॉस्पिटलनं ते सीझर शस्त्रक्रिया केली त्यांचं पण बुलढाणा आरोग्य खात्याचं मी अभिनंदन करतो आणि त्याच्यानंतर त्यांनी विचारमान्य करून आपल्या दवाखान्याचं इतकी लौकिकता पाहून त्यांनी विभागीय संदर्भ सेवा इथं प्लॅस्टिक सर्जन जे नावाजलेले सर्जन आहेत आपल्या अमरावती जिल्ह्यातले डॉक्टर उषा गजबी मॅडम आणि डॉक्टर सर्जन नवीन चौधरी सर हे इतके नावाजलेले सर्जन आपल्या इथं लाभलेले आहे आणि सरचं जेव्हापासून हे दोघांचं जोपासून दोन हजार सातपासून हे हॉस्पिटल सुरू झालेलं आहे तेव्हापासून यांची अविरत सेवा इथं चालवली आहे आणि इतके डिफिकल्टी चॅलेंजिंग केसेस हे करत इथं आलेले आहे आणि हे त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात ती चॅलेंजिंग केस होती आणि ते इतके चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार झालेली आहे की याचं आम्हाला सगळ्याला आणि चमूला सगळ्या आम्ही त्यांचं अनुमोदन करतो अभिनंदन करतो आणि सार्वजनिक आरोग्य खात्याचं आमचे मिनिस्टर आष्टीकर साहेब यांचं आम्ही अभिनंदन करतो नंतर त्याच्यानंतर आमचे डेप्युटी डायरेक्टर सर कंप्ले त्याच्यावर मी ॲडमिट केलं महिला त्याला प्रॉब्लेम झाली ती आगाऊन वाढ लागलं होतं त्या हिशोबानं डॉक्टरनं त्याला गोळी दवाई दिली आणि घरी पाठवून त्याला सुट्टी करू त्याच्यानंतर डबल ॲडमिट केला बाईला बुलढाणा तिथं डॉक्टर अग्रवाल यानं बाईचं शिजर केलेलं आहे पहिले दोन शिजर असल्यानंतर मी त्या डॉक्टरचं मी अभिमान न करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं दोन दोन मुलं काढलं त्याच्याबद्दल मी त्याचं बी धन्यवाद करतो आणि सरकार अशी विनंदन करतो की अशा हस्वि हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला कोणा बाईला कोणाला काही बी त्रास असला असं लेकराला तर या दा दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट इथे इलाज व्हायला पाहिजे असं मी अभिनंदन करतो धन्यवाद भीती वाटेत सर की लहान मूळ आहे कसं होते काय होते काही नाही पण त्याच्यानंतर डॉक्टर लोकांना सांगितलं आम्हाला विश्वास दिला की तुम्ही बेफिकर राहा आमच्याकडे जर बोलावलं गेला आहे पेशंट तर आमच्यावर विश्वास ठेवा त्या विश्वासानुसार आम्ही कायम राहिलो सर त्याने ऑपरेशन सक्सेस केलं तुमचं नाव काय माझं नाव कृष्णा प्रकाश सोडकर गाव धामंगावड तालुका मोताडा जिल्हा